नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरस्या भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे, कारण सर्व I am P प्रश्न आज आपण यामध्ये कव्हर केलेले आहेत. मागच्या दोन तीन दिवसामध्ये व्हिडिओ टाकले नव्हते बघा, तर त्यामधले देखील प्रश्न आज आपण इथे कव्हर करून घेणार आहोत. आजचा पार्ट असणार आहे तीनशे सहावा. या पार्टमध्ये आपण जुलै दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आपण जेवढे काही पार्ट राहिलेत बघा आतापर्यंतचे, तर ते सर्व पार्ट आज आपण टेलिग्राम चॅनलवर बघा अपलोड करणार आहोत. लक्ष्य सरकारी नोकरी असं टेलिग्राम चॅनलचं आपल्या नाव आहे. प्रश्न पहिला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, शंभर टक्के विचारला जाऊ शकतो असे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. गेल्या वर्षी देखील जी काही भरती झाली होती बघा, तर त्यामध्ये प्रश्न हा पाहायला मिळाला होता. तर नुकतंच हेनले पासपोर्ट निर्देशांक किंवा इंडेक्स, तर हेनले पासपोर्ट इंडेक्स निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारत हा आपल्या कितव्या क्रमांकावर आहे? तर महत्त्वाचा प्रश्न, तर योग्य उत्तर असणार आहे पर्याय अ सत्याहत्तराव्या. जो काही हेनले पासपोर्ट निर्देशांक नुकताच जाहीर झाला तर त्यामध्ये आपला भारत हा सत्याहत्तराव्या क्रमांकावर असून गेल्या वर्षी जी काही निर्देशांकाची यादी बाहेर पडली होती बघा, तर त्यामध्ये आपला भारत हा पंच्याऐंशीव्या स्थानावर होता. कितव्या? पंच्याऐंशीव्या स्थानावर होता. आणि यावर्षीच्या दोन हजार पंचवीसच्या हेनले पासपोर्ट निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारत आपला हा आता चांगल्या स्थिती म्हणजे जवळपास आठ अंकांनी बघा चांगली कामगिरी करत सत्याहत्तराव्या स्थानावर पोहोचलेला बघा. डायरेक्ट झेप घेतलेला आहे, आठ अंकांनी डायरेक्ट झेप घेऊन सत्याहत्तराव्या स्थानावर आपला भारत पोहोचलेला आहे. यामध्ये फ्रान्स त्यांना मागे टाकत बघा सिंगापूर सिंगापूर हा प्र पहिल्या क्रमांकावर आलेला आहे बघा, पहिल्या क्रमांकावर. हेनले पासपोर्ट निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये प्रथम स्थानावर कोणता देश आहे? तर बघा सिंगापूर हा प्रथम स्थानावर असून जपान हा दुसऱ्या स्थानावर आहे. हे महत्त्वाचं आहे. कधी कधी आपला देश सोडून इतर देशांविरुद्ध देखील प्रश्न विचारले जातात, त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे सिंगापूर हा पहिल्या क्रमांकावर असून जपान हा दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि यामध्ये आपला भारत हा सत्याहत्तराव्या क्रमांकावर आहे. आता सिंगापूर, तर सिंगापूर देशातील बघा नागरिक हे एकशे पंच्याण्णव देशात विजामुक्त प्रवेश त्यांना आता उपलब्ध असणार आहे. बघा महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. जवळपास एकशे पंच्याण्णव देशांमध्ये सिंगापूरचे जे काही नागरिक आहेत बघा, तर ते विजामुक्त प्रवेश त्यांना आता उपलब्ध झालेला आहे. पुढचा दुसरा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, शंभर टक्के विचारणारा प्रश्न हा आहे बघा. गेल्या वर्षी देखील हा प्रश्न विचारण्यात आला होता, दोन हजार तेवीसचा पुरस्कार विचारला होता.
आता आपण दोन हजार पंचवीसचा नुकतंच जाहीर झाला तो पाहणार आहोत. तर त्रेचाळीसावा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस हा नुकतंच कोणास जाहीर झालेला आहे? तर लोकमान्य टिळक ट्रस्ट यांच्या वतीने देण्यात येणारा दरवर्षी एक ऑगस्टला बघा, किंवा तर एक ऑगस्टला जे काही लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी असते बघा, तर या लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त हा एक ऑगस्टला प्रदान केला जाणारा पुरस्कार आहे बघा. याची नुकतंच घोषणा करण्यात आलेली दोन हजार पंचवीसच्या. तर त्रेचाळीसावा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस हा नुकतंच कोणास जाहीर झालेला आहे? तर केंद्रीय परिवहन वाहतूक मंत्री जे काय आहेत आपले बघा नितीन गडकरी, तर नितीन गडकरी यांना त्रेचाळीसावा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस हा नुकतंच जाहीर झालेला आहे. प्रदान केव्हा करण्यात येणार आहे? तर मगाशी आपण सांगितलं तर एक ऑगस्टला लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथी पुण्यतिथी दिनानिमित्त हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात येणार आहे. स्वरूप काय असणार आहे? तर एक लाख रोख स्मृतिचिन्ह सन्मानपत्र असं या पुरस्काराचे स्वरूप असते. मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच म्हणजेच सोळा जुलैला बघा जे काही लोकमान्य टिळक ट्रस्ट आहे बघा पुणे, तर यांचे अध्यक्ष दीपक टिळक यांचं निधन झालं होतं आणि त्यांच्यानंतर बघा रोहित टिळक हे तर आता लोकमान्य टिळक ट्रस्ट पुणे याचे अध्यक्ष आहेत. या यांच्या या ट्रस्टच्या वतीने हा पुरस्कार बघा प्रदान करण्यात येतो. महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. दीपक टिळक यांचं निधन विचारलं तर सोळा जुलै लक्षात ठेवायचं आहे. सध्या लोकमान्य टिळक ट्रस्ट पुणेचे अध्यक्ष कोण आहेत? तर रोहित टिळक, लक्षात ठेवायचं आहे नाव. आता आपण मागचे काही पुरस्कार पाहूया महत्त्वाचे. तर त्रेचाळीसावा आहे नितीन गडकरी, बेचाळीसावा कोणास प्रदान करण्यात आला होता? तर सुधा मूर्ती यांना बेचाळीसावा. आपण वर्ष लक्षात ठेवूया, वर्ष एकवीसपासून सुरू करूया. कदाचित जोड्या लावांमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस असा. तर एकवीसपासून सुरुवात करूया. दोन हजार एकवीसचा पुरस्कार प्रदान करण्यात आला होता सायरस पुनावाला, दोन हजार बावीसचा टेसी थॉमस यांना, दोन हजार तेवीसचा नरेंद्र मोदी यांना, दोन हजार चोवीसचा सुधा मूर्ती यांना आणि आता दोन हजार पंचवीसचा नितीन गडकरी यांना हा पुरस्कार बघा जाहीर झालेला आहे. सुरुवात झाली होती एकोणीसशे त्र्याऐंशी साली किंवा एकोणीसशे त्र्याऐंशी साली जेव्हा भारताने क्रिकेट वर्ल्ड कप जिंकला होता बघा ओ डी आयचा, तर त्या वर्षी या पुरस्काराला सुरुवात झाली होती. आणि पहिला पुरस्कार हा एस एम जोशी, कोणाला तर एस एम जोशी यांना बघा प्रदान करण्यात आला होता. लक्षात ठेवायचा आहे, पहिला विचारला जाऊ शकतो आणि मागचे चार पाच विचारले जाऊ शकतात. पुढचा तिसरा प्रश्न आहे, ए आय आणि रोबोटिक शिकवणारी राज्यातील पहिली जीप शाळा म्हणजेच जिल्हा परिषद शाळा ही कोणती ठरलेली आहे? महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर ए आय आणि रोबोटिक शिकवणारी राज्यातील पहिली जिल्हा परिषद शाळा, झेडपी शाळा आपण त्याला म्हणतो बघा, तर कोणती ठरलेली आहे? तर पर्याय अ केळशी. केळशी ही काही ही जी काही जिल्हा परिषद शाळा आहे बघा रत्नागिरी जिल्ह्यातील, तर या केळशी जिल्हा परिषद शाळेमध्ये आता ए आय आणि रोबोटिक्स शिकवले जाणार आहे आणि असं करणारी ती पहिलीच जिल्हा परिषद शाळा ठरलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे, जिल्हा विचारला जाऊ शकतो, रत्नागिरी जिल्हा आहे आणि दापोली तालुका आहे. दापोली तालुक्यातील ही केळशी जेल जिल्हा परिषद शाळा आहे जी ए आय आणि रोबोटिक्स शिकवणारी राज्यातील पहिली जिल्हा परिषद शाळा ठरलेली आहे. जर आपण देशातील पहिली ए आय शाळा पाहिली तर ती केरळमधील तिरुवनंतपुरम या ठिकाणी सुरू झालेली आहे बघा. देशातील पहिली ए आय शाळा, हे हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर देशातील पहिली ए आय शाळा ही केरळमधील तिरुवनंतपुरम या ठिकाणी सुरू झाली असून देशातील पहिली ए आय शिक्षिका कोण? तर आयरिस. नाव लक्षात ठेवायचं आहे आयरिस. आयरिस ही देशातील पहिली ए आय महि शिक्षिका आहे बघा, पहिली ए आय शिक्षिका लक्षात ठेवायचं आहे. पुढचाच पहिला ए आय जिल्हा कोणता? सिंधुदुर्ग आहे बघा. सिंधुदुर्ग हा भारताचा पहिला ए आय जिल्हा आहे. हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. चौथा प्रश्न आहे मुंबई लोकल बॉम्बस्फोट जो काही दोन हजार सोळा सहा साली झाला होता बघा, दोन हजार सहा साली. तर या दोन हजार सहाच्या मुंबई लोकल बॉम्बस्फोट प्रकरणातील किती आरोपींची निर्दोष मुक्तता ही नुकतंच करण्यात आलेली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर पर्याय क बारा. एकूण जे काही बारा आरोपी होते बघा ज्यांना शिक्षा ठोठावण्यात आली होती, तर त्या बाराच्या बारा आरोपींना बघा मुंबई लोकल बॉम्बस्फोट त्यांनी घडवला होता आणि त्या प्रकरणातील बाराच्या बारा आरोपींची आता नुकतंच मुंबई हायकोर्टाने बघा निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. आता त्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे, तर हा जो काही मुंबई लोकल बॉम्बस्फोट होता बघा तर तो घडवला कोणी होता असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. कारण बारा आरोपींची आता मुंबई उच्च न्यायालयाने बघा निर्दोष मुक्तता केलेली आहे. आता काय झालं आहे ते आपण महत्त्वाचं इथे कव्हर करून घेऊया. तर बघा दोन हजार पंचवीसला सुनावणी दरम्यान दोन हजार पंचवीसच्या सुनावणी दरम्यान पुराव्याअभावी मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल हा त्यांच्या बाजूने लागला आणि त्यांना निर्दोष मुक्तता करण्यात आली. परंतु या निर्णयाला राज्य सरकारकडून बघा सुप्रीम कोर्टात आव्हान देण्यात आले. महत्त्वाचं सांगतोय बघा, लक्षात ठेवायचं आहे. तर या निर्णयाला राज्य सरकारकडून सुप्रीम कोर्टात आव्हान देण्यात आले आणि त्या आव्हानानंतर सुप्रीम कोर्टाने बघा या निर्णयाला स्थगिती दिलेली आहे. स्थगिती मुंबई हायकोर्टाने यांना मुक्तता निर्दोष मुक्तता दिली, परंतु आता सुप्रीम कोर्टाने त्या निकालाला आता स्थगिती दिलेली आहे. परंतु त्यांना अटक करण्याची मु मुभा दिलेली आहे बघा, म्हणजे त्यांना अटक करता येणार नाही, फक्त या निर्णयाला स्थगिती दिलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे.
आता हा जो काही बॉम्बस्फोट प्रकरण आहे बघा, तर ते केव्हा झाले होते? तर अकरा जुलै दोन हजार सहा साली, अकरा जुलै दोन हजार सहा साली हे मुंबई लोकल बॉम्बस्फोट प्रकरण झाले होते. मंगळवार होता त्या दिवशी आणि ठिकाण होतं मुंबईच्या पश्चिम रेल्वे मार्गावरील उपनगरीय गाड्या. आता ठिकाण जर आपण पाहिलं तर ठिकाण सांगतो बघा, सात ठिकाणां सात ठिकाणी हा बॉम्ब साखळी बॉम्बस्फोट झाला होता. ते सात ठिकाणी सांगतो. माटुंगा, माहीम, वांद्रे, खार रोड, जोगेश्वरी, भाईंदर, बोरिवली व त्यांच या ठिकाणी व त्यांच्या जवळच्या रेल्वे स्थानकावर हे महत्त्वाचे बॉम्बस्फोट बघा त्या वर्षी झाले होते. आणि याची जबाबदारी कोणी घेतली होती? तर लष्कर ए तोयबा. ही जी काही दहशतवादी संघटना बघा लष्कर ए तोयबा, तर या लष्कर ए तोयबा यांनी बघा या घटनेची जबाबदारी घेतली होती. या बॉम्बस्फोटमध्ये बघा जवळपास दोनशे नऊ जणांचा मृत्यू झाला होता आणि सातशेहून अधिक लोकांचा बघा यामध्ये जखम्यांमध्ये समावेश होता. बघा सातशेहून अधिक जखमी झाले होते, लक्षात ठेवायचं आहे. दोन हजार पंधरा साली या दोषींवर बघा शिक्षा ठोठावण्यात आली होती, परंतु दोन हजार पंचवीसला आता त्यांची मुक्तता करण्यात आलेली आहे. आता हे जे काही बॉम्बस्फोट झाले होते तर ते A C local sorry A C नाही तर लोकलमधील फर्स्ट क्लासमध्ये झाले होते. बघा फर्स्ट क्लासमध्ये सर्व जेवढे काही बॉम्बस्फोट झाले होते तर ते लोकलमधील फर्स्ट क्लास जो काही डब्बा असतो बघा तर त्या डब्यांमध्ये झाले होते, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, ए एस आयने कोणत्या राज्याच्या लुंगफुन रोपईला राष्ट्रीय महत्त्वाचे स्मारक म्हणून घोषित केले? तर पर्याय क मिझोरम. तर मिझोरम राज्यामध्ये बघा लुंगफुन रोपई हे, तर या लुंगफुन रोपईला बघा राष्ट्रीय महत्त्वाचे स्मारक म्हणून घोषित केलेले आहे ए एस आयने. आता ए एस आय, तर ए एस आयबद्दल जर आपण त्याचा फुल फॉर्म पाहिला तर आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया असा त्याचा फुल फॉर्म आहे. आणि याने बघा लुंगफुन रोपईला आता राष्ट्रीय महत्त्वाचे स्मारक म्हणून नुकतंच घोषित केलेलं आहे. जिल्हा विचारला तर चांफई, चांफई जिल्ह्यामधील हे आहे बघा लुंगफुन रोपई, लक्षात ठेवायचं आहे, जे मिझोरम राज्यामध्ये आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, मिझोरमहून एक लक्षात ठेवायचं आहे, देशातील पहिला शंभर टक्के साक्षर राज्य. प्रश्न विचारला जाऊ शकतो, देशातील पहिले साक्षर राज्य, शंभर टक्के साक्षर राज्य, तर ते आहे मिझोरम. दुसरा आहे गोवा, तिसरा आहे त्रिपुरा.
सहावा प्रश्न आहे, राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयक राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयक दोन हजार पंचवीस हे लोकसभेत नुकतंच कोणी सादर केले? I am P आहे बघा, I am P शंभर टक्के विचारलं जाऊ शकतं. काही दिवसांपूर्वी वक्फ विधेयक सादर केलं होतं, कोणी केलं होतं तर किरेन रिजिजू यांनी केलं होतं बघा. किरेन रिजिजू ते खूप चर्चेत ठरलं होतं, ते देखील विचारलं जाऊ शकतं. आणि आता राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयक दोन हजार पंचवीस हे नुकतंच लोकसभेत सादर केलं. आता ते कोणी केलं तर भारताचे क्रीडा मंत्री आहेत बघा मनसुख मांडविया. तर या भारताचे क्रीडा मंत्री मनसुख मांडविया यांनी हे राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयक दोन हजार पंचवीस हे नुकतंच लोकसभेत सादर केलेलं आहे. आता लोकसभा, लोकसभेचे अध्यक्ष कोण आहेत? ओम बिर्ला आहेत बघा, ओम बिर्ला. राज्यसभेचे अध्यक्ष कोण होते तर जगदीप धनखड हे होते, परंतु त्यांनी आता राजीनामा दिलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे, लोकसभा ओम बिर्ला आहेत बघा लोकसभेचे अध्यक्ष. तर लोकसभेत हे सादर केले असून नव्या क्रीडा विधेयकांतर्गत एक राष्ट्रीय क्रीडा मंडळ तयार केलं जाणार आहे. या विधेयकानुसार देशामध्ये बघा एक राष्ट्रीय क्रीडा मंडळ तयार केले जाणार असून एक अध्यक्ष देखील निवडले जाणार आहेत. आणि या एक राष्ट्रीय क्रीडा मंडळ अंतर्गत बी सी सी आयसह राष्ट्रीय क्रीडा महासंघांवर, कशावर तर बी सी सी आय आणि यासह राष्ट्रीय क्रीडा महासंघांवर नियम व देखरेख ठेवण्याचं काम किंवा त्यांना अधिकार हे देण्यात येणार आहेत बघा. आता बी सी सी आयवर बघा या एक राष्ट्रीय क्रीडा मंडळाचे बघा लक्ष असणार आहे किंवा त्यांना देखरेख ठेवण्याचा अधिकार आता देण्यात येणार आहे. असं विधेयक नुकतंच बघा मनसुख मांडविया यांनी लोकसभेत सादर केलेलं आहे, जे पास झालं. त्यानंतर आपण याबद्दल संपूर्ण माहिती डिटेल आपण पाहणार आहोत. सध्या पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा सातवा प्रश्न आहे, दोन हजार सव्वीस पर्यंत युनेस्कोमधून बाहेर पडण्याची घोषणा नुकतंच कोणी केली? तर दोन हजार सव्वीस पर्यंत युनेस्कोमधून बाहेर पडण्याची घोषणा नुकतंच पर्याय ड अमेरिका, अमेरिका या देशाने केलेलं आहे. कितव्यांदा तर बघा तिसऱ्यांदा, तिसऱ्यांदा केलेलं आहे. बा घोषणा केव्हा केली तर बावीस जुलै दोन हजार पंचवीसला घोषणा केली. बाहेर केव्हा पडणार आहे तर एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीसला बाहेर पडणार आहे. घोषणा असणार आहे तिसरी. प्रथम एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली, प्रथम एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली केली होती, त्यानंतर दोन हजार सतरा साली केली होती आणि आता दोन हजार पंचवीसला तिसऱ्यांदा युनेस्कोमधून बाहेर पडण्याची घोषणा अमेरिकेने केलेली आहे. सत्तेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष आहेत डोनाल्ड ट्रम्प, लक्षात ठेवायचं आहे. आता यातून बाहेर पडण्याचं कारण जर त्यांनी सांगितलं आहे तर ते काय आहे तर बघा अमेरिका फर्स्ट धोरण, लक्षात ठेवायचं आहे. अमेरिका फर्स्ट धोरण हे त्याचं पहिलं कारण असून दुसरं आहे बघा पॅलेस्टाईनला युनेस्कोचे पूर्ण सदस्यत्व दिल्याने, कोणत्या देशाला? तर बघा पॅलेस्टाईनला युनेस्कोचे पूर्ण सदस्यत्व दिल्याने तसेच अमेरिकेने इस्रायल विरुद्ध असल्याचा आरोप दिल्याने अमेरिकेने बघा या युनेस्कोवर इस्रायल विरोधी असल्याचा आरोप केला होता आणि त्या कारणासाठी बघा आता अमेरिका युनेस्कोमधून बाहेर पडण्याची घोषणा करणार घोषणा केलेली आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, भारताचे पहिले सुपरसॉनिक फायटर जेट मिग एकवीस कोणत्या ठिकाणच्या हवाई तळावरून बासष्ट वर्षांच्या नौदलाच्या सेवेनंतर ते आता निवृत्त करण्यात येणार आहे? तर चंदीगड, जे काही चंदीगड हवाई तळ आहे बघा, चंदीगड हवाई तळ, तर या चंदीगड हवाई तळावरून बघा बासष्ट वर्षांच्या नौदलाच्या सेवेनंतर या मिग एकवीसला आता निवृत्त करण्यात येणार आहे. आता बासष्ट वर्ष सेवा या मिग एकवीसने दिलेली आहे बघा भारत भारतीय वायुसेनेमध्ये. तर भारतीय वायुसेनेमध्ये त्याचा समावेश केव्हा करण्यात आला होता? तर एकोणीसशे त्रेसष्ट साली किंवा एकोणीसशे त्रेसष्ट साली मिग एकवीसला बघा भारतीय वायुसेनेमध्ये समाविष्ट करण्यात आले होते. त्यानंतर दोन हजार पंचवीसला आता ते निवृत्त करण्यात येणार आहे किंवा तर एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हे आता निवृत्त होणार आहे. आता हे जे काही मिग एकवीस आहे बघा, तर ते सोव्हिएत युनियनमधील मिकोयान गुरेविचने डिझाईन सॉरी मिकोयान गुरेविच डिझाईन ब्युरोने विकसित केलेलं सुपरसॉनिक लढाऊ विमान आहे बघा. इथे देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, मिग एकवीस हे कोणी विकसित केलेलं आहे? तर सोव्हिएत युनियनमधील मिकोयान गुरेविच डिझाईन ब्युरोने विकसित केलेलं हे सुपरसॉनिक लढाऊ विमान आहे. बालाकोट जो काही हल्ला झाला होता बघा दोन हजार एकोणीस साली, दोन हजार एकोणीस साली जो काही बालाकोट हल्ला झाला होता, तर त्या बालाकोट हल्ल्यांमध्ये बघा पाकिस्तानच्या एफ सिक्स्टीनला, जो काही पाकिस्तानचा एफ सिक्स्टीन आहे बघा, एफ सिक्स्टीन, तर या एफ सिक्स्टीनला या विमानाने बघा आपल्या मिग एकवीस विमानाने पाडलं होतं बघा, लक्षात ठेवायचं आहे. आता जो काही पहलगाम हल्ला झाला त्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर देखील राबवले. तर त्या ऑपरेशन सिंदूर आणि जो काही पाकिस्तान हवा ड्रोन हल्ले करत होता बघा, तर त्या ड्रोन हल्ल्यानंतर भारताने कोणत्या प्रणालीद्वारे बघा त्यांचे सर्व ड्रोन हल्ले हे अयशस्वी केले, कमेंट करून सांगायचं आहे. कोणती प्रणाली होती भारताकडे जिने बघा सर्व ड्रोन पाडले होते, कमेंट करून सांगायचं आहे. यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यासाठी मी हा प्रश्न इथे तुम्हाला सांगितलं, त्याचं उत्तर आता आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. आता या मिग एकवीसने महत्त्वाची भूमिका बजावलेल्या वायुसेनेमध्ये कोणकोणती? तर बघा एकोणीसशे पासष्ट तसेच एकोणीसशे एकाहत्तर जे काही पाकिस्तानचे युद्ध झाले बघा, तर त्या युद्धांमध्ये यांनी महत्त्वाची भूमिका बजावली असून एकोणीसशे नव्याण्णवच्या कारगिल युद्धात आणि दोन हजार एकोणीसच्या बालाकोट हल्ल्यात या मिग एकवीस सुपरसॉनिक फायटर जेटने बघा महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे, जे आता निवृत्त करण्यात येणार आहे. पुढचा नवा प्रश्न, कोणत्या सरकारने सहेली स्मार्ट कार्ड योजना ही नुकतंच जाहीर केली? तर पर्याय क दिल्ली. दिल्ली सरकारने सहेली स्मार्ट कार्ड योजना ही नुकतंच जाहीर केलेली आहे. पात्रता असणाऱ्या बारा वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त महिला व ट्रान्सजेंडर यांच्यासाठी. फक्त दिल्लीतील रहिवासी असणे गरजेचं आहे. महत्त्वाचं आहे बघा, ते दिल्लीतील रहिवासी असणं गरजेचं आहे आणि बारा वर्षांपेक्षा अधिक असणं गरजेचं आहे. त्यानंतर महिला व ट्रान्सजेंडर व्यक्तींना दिल्लीतील D T C D T C आणि क्लस्टर बसांमध्ये मोफत प्रवास देण्यासाठी हे सहेली स्मार्ट कार्ड योजना ही दिल्ली सरकारने आणलेली आहे. दिल्लीच्या सध्याच्या मुख्यमंत्री कोण आहेत? चौथ्या आहेत रेखा गुप्ता. रेखा गुप्ता. आशा आतिशी मार्लेना ह्या तिसऱ्या होत्या, त्यांच्यानंतर रेखा गुप्ता हे दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री बनलेल्या आहेत. दहावा प्रश्न आहे, दूध उत्पादन वाढवण्यासाठी दूध सबसिडी योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? तर आसाम. हेमंता बिस्वा शर्मा मुख्यमंत्री आहेत बघा आसामचे. दिसपूर ही आसामची राजधानी आहे आणि या आसाममध्ये दूध उत्पादन वाढविण्यासाठी दूध सबसिडी योजना ही नुकतंच त्या राज्याने सुरू केलेली आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर पाच रुपये दूध अनुदान योजना ही त्या राज्य सरकारने सुरू केलेली आहे. प्रति लिटर पाच अनुदान मिळणार आहे. पुढचा अकरावा प्रश्न आहे, रस्ते नेटवर्कमध्ये भारत देश हा कितव्या क्रमांकावर पोहोचला आहे? तर रस्ते नेटवर्कमध्ये भारत आपला दुसऱ्या स्थानावर पोहोचलेला आहे, दुसऱ्या स्थानावर पोहोचलेला आहे. अमेरिका हा पहिल्या स्थानावर आहे, अमेरिका, आणि आपला भारत दुसऱ्या स्थानावर आहे. पुढचा बारावा प्रश्न आहे, कोणती बँक नेट झिरो बँकिंग अलायन्समधून बाहेर पडलेली आहे? तर पर्याय ब S B C. S B C ही जी काही बँक आहे बघा, तर ती नेट झिरो बँकिंग अलायन्समधून नुकतंच बाहेर पडलेली आहे. तेरावा प्रश्न आहे, महाराष्ट्र नायक या गौरव ग्रंथाचे प्रकाशन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर महाराष्ट्र नायक या गौरव ग्रंथाचे प्रकाशन नुकतंच महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. बघा, सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. आता महाराष्ट्र नायक हा ग्रंथ जो काय आहे बघा, तर तो लक्षात ठेवायचा आहे, देवेंद्र फडणवीस यांच्यावर आधारित आहे. बघा, देवेंद्र फडणवीस त्यांचा नुकताच जन्मदिवस साजरा करण्यात आला आणि या जन्मदिवसानिमित्त, वाढदिवसानिमित्त या महाराष्ट्र नायक गौरव ग्रंथाचे प्रकाशन करण्यात आले आणि ते सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. बघा, पुढचा चौदावा प्रश्न आहे, कोनसरी पोलाद प्रकल्पाचे भूमिपूजन कोणत्या जिल्ह्यात करण्यात आले? तर कोनसरी पोलाद प्रकल्पाचे भूमिपूजन महाराष्ट्रातील गडचिरोली, लक्षात ठेवायचं आहे, गडचिरोली जिल्ह्यामध्ये बघा करण्यात आलेलं आहे. आणि या भूमिपूजनासोबतच गडचिरोलीमध्ये बघा याच वेळी हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अभियानांतर्गत एक कोटी किती एक कोटी वृक्ष लागवड मोहिमेचा देखील शुभारंभ करण्यात आलेला आहे.
हरित महाराष्ट्र समृद्ध महामार्ग सॉरी महाराष्ट्र अभियानांतर्गत एक कोटी वृक्ष लागवड मोहिमेचा शुभारंभ हा यावेळी करण्यात आलेला आहे. आता या कोनसरी पोलाद प्रकल्प जी काही कंपनी आहे बघा, तिचं नाव काय आहे तर Lloyds Metals and Energy Limited असं त्या कंपनीचं नाव आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पहिली एकात्मिक स्टील प्लांट, प्रश्न इथे विचारला जाऊ शकतो बघा, महाराष्ट्रामधील पहिला एकात्मिक स्टील प्लांट कोणता? तर हा बघा कोनसरी पोलाद प्रकल्प हा महाराष्ट्रातील पहिला एकात्मिक स्टील प्लांट असणार आहे, जो नंद गडचिरोली जिल्ह्यामध्ये बघायचे भूमिपूजन करण्यात आलेलं आहे. कोणाच्या हस्ते? तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते. पुढचा पंधरावा प्रश्न आहे, गीता गोपीनाथ ह्या कशाच्या पहिल्या उपव्यवस्थापकीय संचालक आहेत? तर त्या आहेत पर्याय ब I am F, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी. जर आपण इंग्लिशमध्ये पाहिलं तर इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, लक्षात ठेवायचं आहे, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड असं त्याचं फुल फॉर्म बघा I am एफचं. आणि या आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या त्या उपव्यवस्थापकीय संचालक आहेत बघा गीता गोपीनाथ, आणि या आता राजीनामा देणार आहेत, त्यासाठी हा प्रश्न आपण इथे कव्हर केलेला आहे. तर नुकतंच राजीनामा दिलेला आहे बघा उप उपव्यवस्थापकीय संचालक पदाचा I am एफचा, तर त्या कोण आहेत तर गीता गोपीनाथ आहेत. प्रश्न इथे राजीनामा दिला त्यासाठी विचारण्यात आलेला आहे, कशाचा राजीनामा दिलेला आहे तर उपव्यवस्थापकीय संचालकाचा त्यांनी राजीनामा दिलेला आहे, ज्या I am एफमध्ये सध्या कार्यरत होत्या. ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या शेवटी राजीनामा, ते पद सोडणार बघा, ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या शेवटी ते पद सोडणार असून हार्वर्ड अर्थशास्त्र विद्याशाखेत पुन्हा सामील होण्यासाठी त्यांनी हा राजीनामा दिलेला आहे. जानेवारी दोन हजार एकोणीसमध्ये मुख्य अर्थशा अर्थशास्त्रज्ञ म्हणून I am एफमध्ये ते सामील झाले होते. त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये प्रथम उप व्यवस्थापकीय संचालक म्हणून त्यांची बढती झाली होती बघा. दोन हजार बावीसमध्ये उपव्यवस्थापकीय संचालक I am एफमध्ये त्यांची बढती झाली होती, सामील दोन हजार एकोणीसमध्ये झाले होते मुख्य अर्थशास्त्रज्ञ म्हणून. त्यानंतर जी सेवन जी ट्वेंटी यांसारख्या बहुपक्षीय मंचांवर I am एफचे जे काही प्रतिनिधित्व बघा या गीता गोपीनाथ यांनी केलं होतं, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर I am F इतिहासातील पहिल्या महिला मुख्य अर्थशास्त्रज्ञ जर विचारलं तर नाव लक्षात ठेवायचं आहे गीता गोपीनाथ. इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो, I am F इतिहासातील म्हणजेच इंडिया इंटरनॅशनल मॉनिटरी फंडच्या इतिहासातील पहिल्या महिला मुख्य अर्थशास्त्रज्ञ कोण तर गीता गोपीनाथ ह्या लक्षात ठेवायचं आहे. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्या हार्वर्ड अर्थशास्त्रज्ञ सॉरी अर्थशास्त्र येथे ग्रेगरी आणि अनिया कॉफी प्रोफेसर ऑफ इकॉनॉमिक्स म्हणून पहिल्यांदा त्या पुन्हा सामील होणार आहेत. आता I M F I am एफची स्थापना झाली होती एकोणीसशे चौवेचाळीस साली. वॉशिंग्टन डी सी या ठिकाणी I am एफचं मुख्यालय आहे. आता उपव्यवस्थापकीय संचालक गीता गोपीनाथ आहेत. तर व्यवस्थापकीय संचालक कोण आहेत, इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर क्रिस्टालिना जॉर्जिवा, क्रिस्टालिना जॉर्जिवा ह्या I am एफच्या व्यवस्थापकीय संचालक आहेत. सोळावा आणि शेवटचा प्रश्न, महत्त्वाचा प्रश्न आहे हा देखील. तर कोणत्या मोबाईल ॲप्लिकेशनला जागतिक माहिती सोसायटी समिट दोन हजार पंचवीस तर याचा चॅम्पियन पुरस्कार मिळालेला आहे? तर मेरी पंचायत. मेरी पंचायत या मोबाईल ॲप्लिकेशनला जागतिक माहिती सोसायटी समिट दोन हजार पंचवीसचा चॅम्पियन पुरस्कार हा नुकतंच मिळालेला आहे. हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरती असतात बघा, तर त्यासाठी ते I am P असणार आहेत. यातील प्रश्न विचारले जाऊ शकतील, ते सर्व आपण इथे कव्हर केले आहेत बघा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचं. तसेच आपल्या लक्ष्य सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनल तसेच टेलिग्राम चॅनल देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला सर्व महत्त्वाचे प्रश्न हे या ठिकाणी मिळून जातील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.